नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा मांडायला. तर पिंजरा झालं बांधून, हे बघा. तर चला जाऊ बघू. चला मित्रांनो, पहिला पिंजरा इट मांडायचा आहे. पावसाचं वातावरण बघा झालं आहे मित्रांनो. बघा, लय पाऊस येणार वाटत आहे, हे बघा. तर चला पटापट पिंजरा मांडून घ्या. इट पहिला पिंजरा मांडतो. हे बघा मित्रांनो, इट मांडलाय पहिला पिंजरा. कालची जागा मांडलाय बघा मित्रांनो. चला पुढला मांडू. इट दुसरा पिंजरा मांडायला जायचा आहे. बघा मित्रांनो, इट मांडायचा दुसरा पिंजरा. हे बघा. इट मांडलाय दुसरा पिंजरा मित्रांनो. तर चला जाऊ तिसरा पिंजरा मांडायला. इट तिसरा पिंजरा मांडायचा आहे. आपण कालच्या जागेवर पिंजरा मांडतो. हे बघा, कालच्या जाग्यावर पिंजरा मांडायचा. हे बघा, इथं मांडलाय. चला जाऊ चौथा पिंजरा मांडाय. इट मांडायचा आहे चौथा पिंजरा. हे बघा, इट इट मांडलाय चौथा. तर चला जाऊ पुढला पिंजरा मांडाय. इट जायचं आहे पाचवा पिंजरा मांडाय. हे बघा, इट कालच्या जागे ना मांडतो पिंजरा. हे बघा, इट इट मांडलाय. तर चला जाऊ शेवट पिंजरा मांडायला. आता शेवट पिंजरा मांडायचा आहे. इट इट शेवट पिंजरा मांडायचा मित्रांनो. हे बघा, इट मांडलाय शेवट पिंजरा. तर चला याव सकाळी बघू आता सकाळी. तर मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा काढायला सकाळी. तर बघू किती गुतल्या किती नाही खेकडी. चला जाऊ काढायला, बघू किती गुतल्या. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा काढायचा आहे. हे मित्रांनो तिकडे गेले खेकड पळून बघा. तर याच्यात एकूण नाही मित्रांनो. हे बघा, फेल आहे पिंजरा. ते गेले खेकड पळून, बघू. इथे जायचं दुसरा पिंजरा काढायला. हे बघा इथं.
मित्रांनो, याच्यात भरपूर खेकड्या. हे बघा, मठाल्याचा ते. तर चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथं तिसरा पिंजरा काढायचा आहे. हे बघा. हे बघा मित्रांनो, आया खेकडी. बघू त्याच्यात किती आहे. मित्रांनो, एकच खेकडा आहे बघा. चला जाऊ पुढला काढाय. इथं चौथा पिंजरा काढायचा आहे. हे बघा. एकच आहे मित्रांनो त्याच्यातही. हे बघा, मठ्ठे पण बघा, चांगली मोठी खेकडे आहे. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे मित्रांनो. हे बघा. बघू आहे का नाही त्याच्यात. एकच आहे मित्रांनो त्याच्यात. हे बघा. चला जा पुढला काढाय. इथं शेवटचा पिंजरा काढायचा आहे. हे बघा मित्रांनो, आहे याच्यात चांगल्या खेकडे आहे बघा. तर चला घ्याऊ एक पिंजऱ्या सगळ्या ओतून खेकडी. हे बघा मित्रांनो, आज आवड्या भेटल्या. हे बघा, मटल्याचा सगळ्या खेकडी. हे बघा. 2-1 किलो वाया. हे बघा, चला.